अशा प्रकारे आपल्या पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा तयार. हे बघा किती छान, अजिबात तेल नाही, काही नाही, काही नाही, एकदम क्रिस्पी आणि मस्त अगदी. आपणा सर्वांना पातळ पोह्यांचा चिवडा सर्वांनाच आवडत असतो आणि हा चिवडा दिवाळीत प्रत्येक घरात बनवला जातो. तेव्हा आता आपण बनवूया पातळ पोह्यांचा चिवडा. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर आधी तो दोन एक दोन तास उन्हामध्ये वाळवून घ्या आणि नसेल येत तर काही हरकत नाही. मग आता बघूया त्याच्यासाठी साहित्य. आता मी अर्धा किलो पोहे घेतलेत आणि त्याच्यासाठी हे आपलं साहित्य. हे बघा, हे साहित्य आपलं. याच्यामध्ये काजू घेतले दहा बारा, बदाम घेतले दहा बारा, कढीपत्ता घेतला एक वाटी, एक वाटी डाळ्या घेतल्या, एक वाटी शेंगदाणे घेतले, एक वाटी खोबरं घेतलं, मनुका घेतला आणि पाच सहा हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या. आता अर्धी वाटी तेल घ्यायचं आपल्याला. हे अर्धी वाटी तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची. आता मी हळद घेते का, दोन छोटे चमचे दोन छोटे चमचे हळद टाकली. आता दोन छोटे चमचे. हां, आता इथं आपल्याला आधी गॅस लावून घ्यायचा आहे. गॅस लावून कढई तापवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मग पोहे टाकायचे. ते बघा आता. हां, आता गॅस आधी लावला आहे, कढई तापून घ्यायची आणि हे पोहे आधी गाळून घेतले, मग उन्हात वाळवले. आता याच्यामध्ये हळद टाकून घेतली तेलामध्ये. आता कढई आपली थोडी तापली का त्याच्यामध्ये थोडे पोहे टाकायचे. पोहे टाकून त्याच्यावर असं तेल टाकून घ्यायचं हळदीचं, एखाद दोन चमचे टाकून घ्यायचं आणि ते दोन्ही याच्याने हलवत राहायचं. आता हे असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला करायचं आहे. आता हे असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा चिवडा. हे सगळीकडनं हळद पण लागेल त्याला. आता हे मी पूर्ण तळून घेते, हं, मग दाखवते. हे बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे आपला पोह्यांचा चिवडा तयार होतो. आकसत नाही, काय नाही आणि एकदम कुरकुरीत होतो. हे बघा, मी दाखवते तुम्हाला आता. हे बघा, छान होतो अगदी. आता काढून घ्यायचा. आता आपल्याला कढईत तेल टाकून, तर हे हळदीचं तेल आहे ना, हे टाकून घेऊ आपण. आता याच्यात आपल्याला एक एक पदार्थ तळून घ्यायचा आहे. आता आपण आधी शेंगदाणे तळून घेऊ. आता आपले शेंगदाणे तळून झालेत. शेंगदाणे असे लालसर झाले, दोन असे फुटायला लागले तर ते काढून घ्यायचे तेल निथरून. त्याच्यानंतर आपल्याला डाळ्या भाजून घेऊ आपण नंतर. आता या डाळ्या पण तळून घेऊ आपण. ते जास्त नाही तळायच्या, कारण मग मग पुन्हा कडक होतात मग त्या. डाळ्या झाल्या, काढून घेऊ आता आपण. आता खोबरं भाजून घेऊ आपण, सॉरी तळून घेऊ, भाजून घेणंच येत आहे सर. ते पण काढून घेऊ आता. आता बदाम, बदाम झाले का काजू तळून घेऊ लगेच. अशा प्रकारे बघा, मनुके पण तळून झाले आता आपले. सगळं सगळे पदार्थ तळून झाले. आता फोडणी करूया आता आपण. हं, आता याच्यामध्ये मिरची तळून घेऊ आपण. मिरची पण खरपूस करून घ्यायची. मिरची जर नरम राहिली तर आपला चिवडा नरम पडू शकतो. तर मिरची पण खरपूस करायची आणि ह्याच तेलामध्ये मग जिरे, मोहरी, कढीपत्ता पण करून घ्यायचा आपल्याला लगेच. आता आपले सगळे पदार्थ तळून झालेले आहेत. हे बघा, कढीपत्ता पण झाला, सगळं सगळं झालं आहे. आता आपल्याला फोडणी करायची. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा धने आणि एक चमचा बडीसोप आणि एक चमचा दोन चमचे साखर हे वाटून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये फोडणी टाकूया आता आपण. आता याच्यामध्ये तेलामध्ये मोहरी टाकायच्या आधी. तेल गड गरम आहे खूप. मोहरी तडतडली, हिंग टाकूया.
एक चमचा तीळ टाकूया. याच्यात थोडे आमचूर पावडर टाकून घेते. एक चमचा तीळ टाकूया. थोडा गरम मसाला टाकते मी. थोडी हळद टाकूया. आणि जे वाटलेलं आहे ते पण इथं टाकून देऊया. हे सगळं एकत्र झालं का फोडणी पोह्यांवर टाकून घेऊ. एकदा माझ्या पद्धतीने असा पातळ पोह्यांचा चिवडा करून बघा, खूप छान खमंग, कुरकुरीत आणि टेस्टी होतो. एकदम छान क्रिस्पी आहे बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बटन प्रेस करा, लाईक करा, कमेंट्स करा, कुठून बघताय तेही सांगा. Thank you.